2004 मध्ये तयार असताना पवारांनी मुख्यमंत्रीपद घेतलं नाही, छगन भुजबळांनी हा दावा केलाय। 2004 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार संख्या ही जास्त होती। Congress 2004 मध्ये तयार असताना सुद्धा Sharad Pawar यांनी मुख्यमंत्रीपद घेतलं नाही असा दावा Chhagan Bhujbal यांनी केलाय।
त्यांना तुम्ही प्रश्न विचारले, कारण त्याच्या अगोदर अजितदादा आणि प्रफुल्ल पटेल ते असं म्हणाले की 2004 मध्ये आमची मेजॉरिटी असताना सुद्धा पवार साहेबांनी मुख्यमंत्री पद घेतलं नाही आणि त्यावेळेला कदाचित Chhagan Bhujbal आणि आर. आर. पाटील कोणीतरी मुख्यमंत्री झाले असते असं ते म्हणाले. म्हणून हा प्रश्न त्यांना विचारण्यात आला, त्याच्यावर त्यांनी हे उत्तर दिलं. माझ्या घरावर जीवघेणा हल्ला झाला होता त्यावेळेला आणि मी वाचलो आणि अनेक गोष्टी त्यावेळेस आता मी परत मला सांगत नाही, पण त्यावेळेस सुद्धा मी वन मॅन आर्मी म्हणून लढलो होतो आणि म्हणून त्यामुळे साहजिकच जर पक्ष फुटला नसता आणि Congress म्हणजे आम्ही त्यावेळेला काँग्रेसमध्ये होतो, पवार साहेब आणि आम्ही सगळे, तर माझी खात्री आहे 100% मुख्यमंत्री मीच झालो असतो.